आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. प्रत्येक वर्षी एकवीस जून रोजी साजरा होणारा जागतिक योग दिन, योगिनी एकादशी आणि जागतिक संगीत दिन यांचा त्रिसंगम साधून सांगली जिल्ह्यात यंदा भक्तियोग या अभिनव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा परिषद सांगली, विश्वयोग दर्शन केंद्र सांगली आणि चितळे डेअरी भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम पार पडणार आहे. या उपक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातील सुमारे पाच लाख नागरिक एकाच वेळी आणि एकाच तालावर योगासने करणार असून हा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगली येथून आभासी पद्धतीनं थेट प्रक्षेपित केला जाणार आहे. जिल्ह्यातील तीन हजारहून अधिक केंद्राद्वारे हा कार्यक्रम एकाच वेळी पार पडेल. हा अनोखा उपक्रम World Book of Records, Asia Book of Records आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंदवण्यासाठी प्रयत्न सुरू असून योग आणि आध्यात्मिक परंपरेचा संगम साधणारा हा असा पहिलाच उपक्रम ठरण्याची शक्यता आहे. योग आणि वारकरी परंपरेचा संगम योगाच्या शारीरिक आणि मानसिक लाभ आरोग्य लाभांना वारकरी संप्रदायाच्या भक्तिभावाची जोड देऊन समाजात नवा आरोग्य दृष्टिकोन निर्माण करण्याचा उद्देश या उपक्रमामागे आहे. भजन, कीर्तन, गजर आणि पारंपरिक तालवाद्यांच्या लयीत योगासने होणार असून या आध्यात्मिक संगीत संगतीतून शरीर, मन आणि आत्मा यांची समरस साधना घडवली जाणार आहे. पारंपरिक पोशाखात योग साधना जिल्ह्यातील दहा तालुक्यांमधील शाळा, महाविद्यालये, क्रीडांगणे, औद्योगिक आणि व्यापारी संस्था अशा विविध ठिकाणी कार्यक्रम राबवला जाणार आहे. सहभागी नागरिकांनी पांढरा कुर्ता पायजमा, नऊवारी साडी किंवा पांढरा पंजाबी ड्रेस अशा पारंपरिक पोशाख परिधान करून योगाभ्यास करावायचा आहे. प्रत्येक केंद्रावर प्रशिक्षित योग प्रशिक्षकांचे मार्गदर्शन उपलब्ध असणार आहे. सर्वांसाठी खुले आवाहन. सदर भक्तियोग उपक्रम शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते आठ पंचेचाळीस या वेळेत होणार आहे. या ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार होण्यासाठी सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. एकवीस जून दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय योग दिन. या योग दिनाच्या निमित्ताने संपूर्ण सांगली जिल्हा भक्तियोग हा अनोखा उपक्रम सादर करणार आहे. संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये एकाच वेळेस एकाच तालावरती म्हणजे वारकरी तालावरती आपण योगासने करणार आहोत. सकाळी आठ ते आठ पंचेचाळीस या वेळेमध्ये संपूर्ण सांगली जिल्ह्यातील विविध केंद्रे जसं शाळा, महाविद्यालय, खाजगी संस्था, शासकीय कार्यालये आम्हाला केंद्र म्हणून मुख्य केंद्राशी जॉईन होणार आहेत. मुख्य केंद्र आपलं आहे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगली. येथून जे प्रक्षेपण होईल, थेट प्रक्षेपण होईल, त्या प्रक्षेपणाला अनुसरून सर्वजण योगासने करणार आहेत. तर या दिवशी आम्हाला जॉईन होण्यासाठी आम्ही भक्तियोग सांगली डॉट कॉम या पोर्टलवरती नोंदणी करण्याचं आवाहन केलं होतं. तर या केंद्रा या ह्या नोंदणीमागे जवळपास आज आज रोजी तेराशे पन्नासहून अधिक केंद्रांची नोंदणी झालेली आहे आणि जवळपास साडेपाच लाखापेक्षा जास्त सहभागी क्षमता देखील नोंदित झालेली आहे. आणि यामध्ये सर्व सहभागींची नावनिशी नोंदणी व्हावी यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे. जवळपास साडेचार लाखाहून साडेचार लाखापेक्षा जास्त सहभागींची नोंदणी पूर्ण झालेली आहे आणि उर्वरित नोंदणी देखील पूर्ण करण्यासाठी काम सुरू आहे. त्याच पद्धतीने यामध्ये वैयक्तिकरित्या देखील सहभागी होण्याची आम्हाला विनंती करण्यात आली. त्यासाठी आम्ही यूट्यूबद्वारे देखील थेट प्रक्षेपण करणार आहोत. त्यामुळे यूट्यूबची लिंक वापरून देखील आपण सर्वजण यामध्ये कुठेही असाल जगाच्या पाठीवर तर आम्ही आपण सहभागी होऊ शकता. त्याचप्रमाणे जर आपण यूट्यूबद्वारे किंवा यूट्यूबद्वारे थेट प्रक्षेपणाद्वारे सहभागी झाला तर त्याचा वैयक्तिक फोटो देखील आपण या पोर्टलवरती अपलोड करण्याची आम्ही सोय उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे हा सांगलीचा एक अनोखा उपक्रम ठरणार आहे आणि या उपक्रमासाठी एक वेगळा उत्साह संपूर्ण जिल्ह्यामध्ये संचारलेला दिसत आहे. यासाठी सर्व प्रसारमाध्यमांनी देखील खूप छान प्रचार प्रसिद्धी केली, त्याचा आम्हाला खूप फायदा झाला आणि सर्व प्रकारच्या ग्रामपंचायती असतील तसेच नगरपालिका असतील, महापालिका क्षेत्र असेल, सर्वत्र याचा खूप जोरात तयारी सुरू झालेली आहे. आपली एक सांस्कृतिक ओळख हा याचा पाया असल्यामुळे इतका चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. एक सकारात्मक ऊर्जा सगळ्यांची एका ठिकाणी चॅनलाइज झालेली आम्हाला दिसून येते. सन्माननीय लोकप्रतिनिधी जे आहेत जिल्ह्यामधील त्यांनी देखील सुरुवातीपासून आम्हाला पाठ पाठबळ दिलं आहे आणि त्यांनी देखील लोकांना सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे. तसेच ते देखील विविध ठिकाणाहून या कार्यक्रमासाठी जॉईन होणार आहेत. तर आपणा सर्वांना देखील मी विनंती करते की आपण आपल्या जवळच्या केंद्रावरून देखील सहभागी होऊ शकता. त्याचप्रमाणे व्हर्च्युअली म्हणजे आभासी पद्धतीने देखील यूट्यूबच्या थेट प्रक्षेपणाद्वारे देखील आपण आमच्याबरोबर सहभागी होऊ शकता. अधिक माहितीसाठी आपण भक्तियोग सांगली डॉट कॉम या पोर्टलवर जाऊन सगळी माहिती मिळवू शकता.